संबंध आलेले आहेत. त्यापैकी पहिलं कुटुंब जर म्हटलं तर सुभेदार सवादकर, विश्राम गंगाराम सवादकर, त्यांचा मुलगा काशीनाथ सवादकर, दोघांचे डायरेक्ट संबंध बाबासाहेब. दुसरं कुटुंब वराळे कुटुंब, त्यांचे पण बळवंतराव वराळे, नंतर भालचंद्र वराळे, त्यांचे डायरेक्ट संबंध. आणि तिसरं कुटुंब खोब्रागडे संबंध, बॅरिस्टर देवाजीशी पण बाबासाहेबांचे संबंध आणि नंतर बॅरिस्टरांचे संबंध आले. तर अशी तीन चार कुटुंब आहेत त्याची दोन पिढ्या संबंध आले आहेत बाबासाहेबांचे. त्यातलं हे खोब्रागडे कुटुंब आहे. त्याच्यानंतर जगन्नाथ भातणकर कुटुंब, ते पण त्यातलंच आहे. सवादकर, वराळे, नंतर आज जे प्रसन्ना वराळे आहेत सुप्रीम कोर्टाचे जज, ते बळवंतरावांचे नातू, म्हणजे भालचंद्र वराळेंचे चिरंजीव. तर मी ते वकिली करतो तेव्हापासून भालचंद्र वराळेंना मी कल्याणला घेऊन गेलो होतो कार्यक्रमासाठी, त्यांची ओळख. त्यामुळे प्रसन्ना वराळे मला वडिलांचा मित्र यांनी खूप मान देतात. ते चांगले कुटुंब आणि या कुटुंबांना सहवास लाभला, दोन दोन पिढ्यांना सहवास लाभला बाबासाहेबांचा. ही भाग्यवान कुटुंब आहे, त्यातलं खोब्रागडे कुटुंब आहे. नंतरच्या काळात अर्थात अनेक लोक म्हणजे चळवळ नेणाऱ्यामध्ये बरेच लोक आहे. गवई साहेब आहेत, नंतर आता हे आता चीफ जस्टिस ऑफ इंडिया, ते गवई साहेबांचे, हां, त्यांचे चिरंजीव आहे. तर असं ते एक मोठं हे आहे. तर वडील जे होते देवाजी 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 खोब्रागडे, चंद्रपूर, त्यांनी जंगल ठेके घेत असत आणि त्यातनं त्यांनी पैसा उभा केला. म्हणजे काही म्हणजे तसे दोन नंबरचे आजच्यासारखे धंदे नव्हते, प्रामाणिकपणे त्यांनी केलं. आणि अशा प्रकारे आणि बॅरिस्टर खोब्रागडेंचं सांगायचं म्हणजे फक्त एकदा माझी त्यांची सभेला मी गेलो होतो, ऐक्याची सभा झाली 74 साली, विद्यार्थी होतो मी, आठवतं का काम झालं, 74ला सभा झाली होती, भैयासाहेब वगैरे सगळं, त्यावेळी बॅरिस्टर आले होते, ते सभेत त्यांना बघितलं, बाकी त्यांचा माझा कधी संबंध आलेला नाही, पण कागदपत्रातून मी त्यांना जवळून ओळखतो चांगल्या प्रकारे. आणि ह्या ठिकाणात ते वर आले. नंतर ते हायर सेकंडरी होते त्यांचे वडील, बॅरिस्टरांचे वडील. ही साधी गोष्ट नाही, ते पहिले महापौर. म्हणजे जो वारसा मिळाला बॅरिस्टरना तो हा इतका मोठा आहे की त्या काळात हायर सेकंडरी म्हणून साधी गोष्ट नाही. देवाजी हायर सेकंडरी होते, त्यानंतर पहिले नगराध्यक्ष झाले चंद्रपूर. तर हा वारसा बॅरिस्टरना मिळाला. आणि जसं दांगडे साहेबांनी सांगितलं तसं मी पण ऐकून आहे की बाबासाहेब असं म्हटले की मला एक मुलगा देतो चळवळ, आणि तो म्हणून देवाजींनी बॅरिस्टरना कधीही रोखलं नाही, पूर्ण वेळ ते काम करत राहिले. दुसरी महत्त्वाची, इतके श्रीमंत होते, त्यांनी उल्लेखही केला की ज्यावेळी ही दुसरी बॅच गेली त्यावेळी बाबासाहेब त्यांना म्हटले, देव वडिलांना यांच्या, की तू श्रीमंत आहे, ह्या स्कीम का त्याला काही लिमिट होती फंड्सची. तुझ्या मुलाला यांनी इच्छा प्रकट केली देवाची की मला पाठवायचं मुलाला त्या बॅचसोबत. तर बाबासाहेबांनी सुचवले बा तू सदन आहेस आणि हा फंड मोजका असतो, तर एक दुसरा विद्यार्थ्यांचा फायदा मिळेल. आणि देवाजींनी ते केलं. या फोटोमध्ये बॅरिस्टर आहे म्हणून ते बोलता मी दाखवायला आणलं. तर अशी उदार माणसं होती, बाबासाहेबांच्या शब्दाला प्रमाण मानणारी माणसं होती.